हॅलो अध्यक्ष दादा, हॅलो संदीप दादा, मोस्ट welcome माझ्या लाईव्हमध्ये. तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. लाईट गेली, लाईट गेली. ओके, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. यदा यदा हि धर्मस्य संभवामी युगे युगे. गुड इव्हिनिंग, गुड इव्हिनिंग संदीप दादा, कसे आहात? गुड इव्हिनिंग, शुभ संध्याकाळ तुम्हा सर्वांना. कसा गेला तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस? गणपती बाप्पा मोरया. अच्छा, तुम्ही होतात का गणपती बाप्पावाले? तेच मी सकाळी आजी.
वर पाहिजे.
बस बस, वर नाही, खालीच कर.
अजून करू?
Okay, thank you very much Sandeep दादा.
अजून खाली करू का?
हो, आमचा चहा झाला संदीप दादा, तुमचा झाला का? नमस्कार सर्वांना. रेखाताईचा नमस्कार. माऊली, गणपती बाप्पा मोरया. अध्यक्ष दादा, लाईव्हला लाईक करा. ये कौन है भाई? Hello hello, हाय. कौन आ गया? <laughs> मोस्ट welcome है मेरे लाइव में, मोस्ट welcome, live में स्वागत है आपका. आप पहली बार आए हो क्या भाई? <clears throat> हाँ, आप पहली बार आए हो क्या चौधरी भाई? आकाश भाई, आप पहली बार आए हो क्या? हाँ, आज ही आप मुझे किसी के. हाँ, यस यस, सही बात है आकाश भाई. ओके, <clears throat> most welcome है मेरे लाइव में आपका और thank you very much मेरे लाइव में आने के लिए. ओके ओके, आकाश भाई, लाइव को लाइक कर दो. <clears throat> Vitthal Vitthal Vitthala, Hariom Vitthala.
मी तर लाईक केले. ओके अध्यक्ष दादा, ओके. कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रिटर्न कर दिया. ओके ओके आकाश भाई, thank you very much. मराठीत बोला, मराठी वाचवा. अच्छा, जे हिंदी आहे त्यांच्याशी तर हिंदीतच बोलायला पाहिजे ना शिंदे दादा, because त्यांना मराठी नाही कळत त्यासाठी. प्रभू का नाम लो, सबका कल्याण होगा. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम अध्यक्ष दादा, जय श्रीराम. <clears throat> लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हरिओम हरिओम. गजरा छान आहे. गजरे छानच असतात दादा. संदीप दादा, गजरे छानच असतात की. तुम्ही नेता की नाही कधी आमच्या वहिनीला? Hello hello Rekha ma'am, most welcome. जय श्रीराम, जय श्रीराम. कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हरिओम हरिओम. नाही, कधीतरी न्या हो, त्यांना बरं वाटेल, वहिनींना बरं वाटेल. गजरा हा मन खुश करणारी गोष्ट आहे, कारण त्या फुलांचा सुगंधसुद्धा छान असतो आणि त्या सुगंधामुळे समोरच्या व्यक्तीला खूप छान वाटतं. हरिओम हरिओम नमो नारायणा. कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय माता दी सलीम भाई, अस्सलाम वालेकुम. हरिओम नारायणा, हरिओम नारायणा. कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, <clears throat> चॅनलला सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा, अध्यक्ष दादा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. <clears throat> Comments करा फ्रेंड्स, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हरिओम हरिओम. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, श्री स्वामी समर्थ. कमेंट्स करा. अध्यक्ष दादा, बाकी नवीन काय? नवीन सांगा काय? Thank you Salim भाई, सपोर्ट कमेंट्स करने के लिए धन्यवाद. तीन जन है वॉचिंग में भाई, कमेंट्स करो फ्रेंड्स, कमेंट्स करो, because मुझे आप सबके सपोर्ट की बहुत ज़रूरत है. अगर आप मेरे साथ में हैं तो सब कुछ है, वरना कुछ भी नहीं है. So please support me, please support my channel. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya, Hariom Hariom. पंखा कमी केला का?
आपण लाईट गेली ना.
गरम झाले. मी फक्त स्पोर्ट्स टीम कमेंट करत आहे. ओके ओके, ठीक आहे अध्यक्ष दादा, ओके. हरिओम नमो नारायणा, हरिओम नमो नारायणा. कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. आज आप क्यों नहीं आए? काशी मैम, आज मेरा सच में रेंज प्रॉब्लम था और सुबह मैं किसी के भी लाइव में नहीं जा पाई हूँ. सिर्फ मॉर्निंग में कुछ देर रेंज था, मतलब मैं 8 बजे तक लाइव लेती हूँ तभी रेंज था. उसके बाद बुरा प्रॉब्लम हो गया था, इसलिए मैं आज किसी को भी सपोर्ट नहीं कर पाई. Very sorry. Hari Om Namo Narayana, Hari Namo Narayana, Ganpati Bappa Morya. Okay okay, हाँ, क्योंकि मेरे पास नेट इशू बहुत ही है काशी मैम. अगर किसी का वाईफाई हो या फिर हॉटस्पॉट हो तो ही चल सकता है, वरना फिर कुछ भी नहीं. श्री मन नारायण नारायण हरी हरी. छान छान. ठीक है, ठीक है, ओके काशी मॅम, ओके, कमेंट्स कर देना. श्रीमन नारायण नारायण हरी हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ओके ओके, आराम से कर देना, कोई बात नहीं. कमेंट्स करा, कमेंट्स करा. अध्यक्ष दादा, काही नवीन सांगा. संदीप दादा गेलात का? जाऊ नका. काहीतरी छान नवीन दिवसामध्ये, आजच्या दिवसामध्ये काय छान घडलं सांगा की, काहीतरी चांगलं घडू शकतं की. कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. संदीप दादा, अध्यक्ष दादा, काहीतरी नवीन सांगा, काहीतरी छान छान सांगा किंवा एखादी चांगली कविता सांगा. Okay okay. Hello भायाजी, हॅलो हॅलो, नमस्कार नमस्कार भायाजी, कैसे हो? अच्छा भाया जी, आपका नाम क्या है? आपके आईडी का नाम तो ये भाया ये है, लेकिन आपका नाम तो बोलो. रील्स बघितले आणि कमेंट केली आहे. ओके ओके अध्यक्ष दादा, ओके. आज ॲक्च्युली मी एकच रील टाकली मॉर्निंगला, माझ्याकडे रीलच नाही. अभी बनाने का है भाई मेरे को, संध्याकाळी बनवेन. Most welcome YouTuber. Comments करा, लाइव लाइक करो भाई, लाइव को लाइक करो. ये जो भाया है उन्होंने लाइव को लाइक नहीं किया है यूट्यूबर ने. नाही, काही नाही विशेष, नेहमीसारखं दिवस गेला. अच्छा अच्छा, ओके संदीप दादा, ओके. पण कधीतरी असं घडतं ना की काहीतरी नवीन अपेक्षित नसलेलं. Good morning, very good morning Pooja ma'am, thank you very much अध्यक्ष दादा. गुड इव्हिनिंग, गुड इव्हिनिंग. श्रीमन नारायण नारायण हरी हरी, हरिओम हरिओम.
ओके, आता लाईक मिळाले आहेत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गुड इव्हिनिंग, गुड इव्हिनिंग. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. जय महाराष्ट्र. यूट्यूबवर तुमच्या लाईव्हमध्ये रेखाताई कमेंट करत होती, पण तिचे कमेंट हाईड झालेले आहेत. सो तिला मी कमेंट करायला सांगते तुमच्या व्हिडिओला तुम्ही ब्ल्यू द्या. ती कधी कधी तुमच्या लाईव्हमध्ये असते आणि आज होती, because माझ्याकडे भरपूर रेंज प्रॉब्लेम आहे. सो ती तुमच्या लाईव्हला होती आज, बट तिचे कमेंट हाईड झालेले आहेत. ऐकता आहात ना मिस्टर यूट्यूबर, आप सुन रहे हो क्या? अगर हो तो कमेंट्स करो. <clears throat> जय श्रीराम, जय श्रीराम. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हरिओम हरिओम. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा. बघू. अनहाईड केलंय? कधी अनहाईड केलंय? चला पंढरपूरला. हो लक्ष्मण दादा, देवाने बोलवलं की नक्की येऊ. जय भोलेनाथ, जय भोलेनाथ, जय श्रीराम, जय श्रीराम. हां हां, तिचं हाईड झालंय तर ती सांगत होती. म्हटलं आता त्यांना सांगितल्याशिवाय कसं कळणार ना. ओके, जय श्रीराम, जय श्रीराम. हॅलो हॅलो, नमस्कार नमस्कार रवींद्र दादा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरिओम विठ्ठला. कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओचे माझ्या चॅनलमधले व्हिडिओज बघा. लॉंगमध्ये सर्व व्हिडिओज तुम्हाला भेटतील आणि शॉर्टमध्ये मी कॉमेडी करते, जी तुम्हाला आवडेल आणि नक्की बघा. आवडली तर नक्की छान छान कमेंट्स करा. ब्ल्यू दिले, अच्छा अच्छा, ओके, बरं बरं, ठीक आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. इमोजी लाईक आले का? इमोजी लाईक ठीक आहे, करा की बघूया.
नमस्कार सर.
ओम नमो नारायणा. राधे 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 राधे. पुन्हा लाईव्हला नाही आले तुम्ही. ॲक्च्युली रेंज प्रॉब्लेम होता अध्यक्ष दादा, सकाळी रेंजच नव्हतं. काय करावं, सगळं सगळं राहून गेलं. रील्स बनवायच्या राहून गेल्या, सगळं राहून गेलं. मी पाऊण तासांनी बरोबर बघितलं तर रेंजच नव्हती. त्याला आता काय करायचं, त्याच्यामुळे राहून गेलं, नाही आले मी. पण अधेमध्ये येत जाईन मी असा विचार करते. रेखाताई, आता एक कमेंट करून बघा. <clears throat> ताई ताई. हो हो, यूट्यूबर ती तुमच्याच लाईव्हमध्ये गेलेली आहे. कमेंट चालू आहे. कमेंट करा, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हरिओम हरिओम. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री स्वामी समर्थ.
नाही नाही, ते काय नाही घेतला हे बघ.
कमेंट केलेली आहे बघा, तुमच्या लाईव्हला कमेंट केलेली आहे. दिसते का आता? कमेंट केलेली आहे, गुड इव्हिनिंग म्हणून कमेंट केलेली आहे, दिसते? कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हे असं
हरिओम हरिओम, ओम नम शिवाय.
असं असं घे तिकडे जरा फोन.
असं. दिलंय, ब्ल्यू दिलेलं आहे. You have been placed in time out by the over.
नाही जात आहेत का?
जातात, तो काय बोलतच नाही. <clears throat> काय बोलावं, काशी कशी सुचत, काही सुचत नाही. संदीप दादा, छान छान कवितेच्या ओळी लिहा की, मस्तपैकी कवितेच्या ओळी लिहा की. नाही दिसत आहे का?
तेच
बरं बरं, ठीक आहे, ओके ओके. मग काहीतरी झालं असेल. हां, ती कमेंट करते पण दिसत नाही आहेत.
त्याच्यात
बघा नंतर तुमच्या व्हिडिओला कमेंट करेल ती, तेव्हा ब्ल्यू द्या. आताचं हे ब्ल्यू काढून टाका जर ब्ल्यू दिलं असेल तर, आणि तुमच्या व्हिडिओला जेव्हा कमेंट येईल तेव्हा तुम्ही तिला ब्ल्यू द्या, तिच्या आयडीला, ठीक आहे. संदीप दादा, छान छान कविता लिहा किंवा असं मस्तपैकी काहीतरी, जसं जानकी काल लिहित होती तसं लिहा की छान वाटतं, मस्त वाटतं वाचायला पण छान वाटतं आणि लोकांना सुद्धा वाचायला आवडतं.
जय श्रीराम, जय
अरे कहा गए भाई, असं करू नका.
पाणी
AM, hello hello, most welcome AM. माझ्या लाईव्हमध्ये तुमचं खूप स्वागत आहे.
हॅलो.
मोस्ट welcome. लाईव्हला लाईक करा. मिस्टर AM, 2 दिन के बाद आए हो भाई. कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हरिओम हरिओम, ओम नम शिवाय, ओम नमो भागवते.
भरपूर करते.
आ
भाजी घेऊन आली वरती.
वासुदेवाय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया. हॅलो हॅलो भक्त भावा, जय श्रीराम, जय श्रीराम.
काय भाजी आणली सांगा वरती.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. कविता येत नाही. संदीप दादा, असं काहीतरी मनातून यायला पाहिजे असं. म्हणजे वहिनीसाठी तुमच्या ज्या भावना असतील त्या कल्पनेमध्ये लिहा की लय भारी वाटेल. तुमच्या मनातून वहिनींसाठी काहीतरी कवितेच्या ओळी लिहा, मी वाचून दाखवते तुम्हाला. तुम्हाला काय वाटते वहिनीबद्दल? सकाळी दिसले नाही. आली होती मी मिस्टर AM, 6 ते 8 आली होती मी सकाळी. जय जय श्री श्याम, जय जय श्री श्याम. तुम्हीच नव्हता आलात खरं तर लाईव्हला. माझी लाईव्ह 6 ते 8 डेली असते, जरी मी त्याच्यामध्ये बोलले तरी आणि नाही बोलले तरी.
जय भोलेनाथ, जय भोलेनाथ.
<clears throat> कधी कधी म्यूटच असते, कधी कधी झोपून जाते मी <laughs> सकाळी. Hi, hello, good evening madam. Navnath दादा, मोस्ट welcome, most welcome Navnath दादा.
जय श्री श्याम, जय श्री श्याम.
कसे आहात तुम्ही? पहिल्यांदा माझ्या लाईव्हमध्ये आलेला आहात आणि माझ्या लाईव्हमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे नवनाथ दादा. जय भोलेनाथ, जय भोलेनाथ. कमेंट्स करा, कमेंट्स करा. AM comment करो भाई, अगर हो तो कमेंट करो और लाइव को लाइक कर दो. नवनाथ दादा, लाईव्हला लाईक करा.
श्री स्वामी समर्थ,
जय श्रीराम, जय श्रीराम. कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हरिओम हरिओम. सेकंड टाइम लाईव्ह, अच्छा, सेकंड टाइम आलात का? Okay okay. वाटलं मला तुम्ही याच्या आधी आलायत, पण मध्येच सोडून दिलं की मग लक्षात राहत नाही ना. वाटलं मला तुमची आयडी याच्या आधीसुद्धा मी माझ्या लाईव्हमध्ये बघितली होती. कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हरिओम हरिओम. झालं का सगळ्यांचं चहा पाणी असं ताई विचारते. <clears throat> सगळ्यांचं चहा पाणी झालं का? कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवनाथ दादा, लाईव्हला लाईक करा. मिस्टर AM, आप तो कभी लाईक लाईक करते ही नहीं हो भाई. कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. आली का लाईट? बरं, येतो ताई. बरं बरं, ठीक आहे. ओके संदीप दादा, ओके.
पूजा आल्या का गेल्या का परत?
कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. पूजा आल्या होत्या, गेल्या परत.
बाया माघारी आल्या.
पूजा मॅम असाल तर कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक क्यों नहीं बढ़ रहे भाई? आज लाईक वाढतच नाही आहेत, ये क्या बात हुई?
बाया काय करताय
कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
अरे पराग, मोस्ट welcome. Navnath दादा, चहा झाला, तुमचा झाला का? आम्ही घेतला 5 वाजताच. Like done. Okay Parag, thank you very much for like done. बाया माऊ आलेली नाही अजून. काय भाजी केली? <laughs> आज आम्ही घावणे आणि मेथीची भाजी केली होती आणि प्लस भातडाळ केला होता. पराग, काय करते? काय नाही, सध्या तुमच्याशी बोलतेय मी. परागचा हा रोजचा प्रश्न आहे, काय भाजी केली? <laughs> Very nice, very nice. Golu गेला आत्ता, जस्ट घरी गेला पराग. गोलू त्याच्या घरी गेला आत्ताच, म्हणजे एक 15 मिनटं झाली असतील. म्हणूनच आवाज नाही आहे त्याचा, नाहीतर नुसता धांगड धिंगा धांगड धिंगा असतो. कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आम्हाला चहा पाठवा. हो नवनाथ दादा, 2025मध्ये पाठवतो, 2030पर्यंत घ्या, पोहोचेल तुम्हाला. ठीक आहे नवनाथ दादा, <laughs> नक्की नक्की पाठवू. <coughs> कमेंट्स करा. सहज विचारली भाजी. हो हो, चालेल की. अरे पराग, चांगली गोष्ट आहे ही खरं तर. अरे क्लिकरमुळे हाईड झालं. अच्छा अच्छा, बरं ठीक आहे. ते का तुम्हाला तर काय काढायला येत असेल ते सर्व, तुम्ही तर हुशारच आहात म्हणा, तुम्ही काढू शकता. मलाच ते सगळ्या गोष्टी जमत नाहीत. क्रोममध्ये मी जाते, पण ॲक्च्युली ना क्लिकरमधून हाईड झालेले मला अजून काढता येत नाही. बाकी मी काढते, बऱ्याच गोष्टी आता शिकलेली आहे एकटीच. कधी वेळ असेल तर क्रोममध्ये जाऊन बघते काय कसं होतं, पण मोस्ट ऑफ नाही जमत अजून, सगळं काही नाही जमत. नमस्कार माऊली, नमस्कार. लाईव्हला खूप खूप स्वागत आहे माऊली. लाईव्हला लाईक करा. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. <clears throat> Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. जांभया चालू झाल्या माऊली, तुम्ही आलात आणि जांभया चालू झाल्या. हॅलो माऊली, हॅलो, हाय, जय जय राम कृष्ण हरी. लाईव्ह कुठून घेता? मी मुंबईमधून आहे नवनाथ दादा, मुंबईमधून लाईव्ह चालू आहे माझी. कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Like done. Okay Navnath दादा, thank you very much. Comments करा फ्रेंड्स, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला की काहीतरी यार, फक्त 2च तास तर आपण भेटतो, त्याच्यामध्ये पण तुम्हाला बोलण्यासारखं काही नाही आहे. What is दिस यार. हां, हे माऊली आले की मला जांभई येते.
काय जेवला?
आता तुम्ही काल कसं आठवण काढली, जांभई आली नाही आज, म्हणून आज तुम्ही आलात आणि जांभई आली. <laughs> पराग, छान छान कविता किंवा तुझ्या कल्पना टाईप कर की तेवढेच सपोर्ट होईल.
काय जेवला? काय भाजी केली?
मी सगळ्यांना हेच सांगते. काय जेवलात दादा? कोण कुठल्या दादांना सांगतस?
दादांना.
एकादश पण आहे, उपवास असतील ना.
एक गाणे म्हणा. नवनाथ दादा, मी गाणं नाही म्हणतो. <clears throat> लाईव्हमध्ये गाणे नाही म्हणत नवनाथ दादा मी. कुठल्याही दादांना, आजच्या सगळ्या दादांना आपली रेखाताई विचारते की चहा झाला का? चहा पाठवला का? हो माऊली, चाय पाठवला. पण मी म्हटलं ना, आत्ता पाठवला तर तो 2030मध्ये भेटेल. मग भले कोणालाही पाठव चहा. एकादश पण आहे, उपवास असतील ना? एकादशीचा उपवास आहे का कोणाचा? तुझं शिक्षण काय? अच्छा, माझं शिक्षण 12th आहे. पराग भाई, इंटरव्यू ले रहे हो क्या? चलो ठीक है, इंटरव्यू के लिए तैयार होती हूँ. <coughs> चलो, इंटरव्यू शुरू किया जाए. <laughs> Just joke. <coughs> Comments करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कहाँ गए भाई सब लोग? सब लोग एक साथ आते हैं और सब लोग एक साथ जाते हैं. जॉब नाही देणार मी. पण मला तुझ्याकडे जॉब जॉब करायचा असेल तर, तुझ्या ऑफिसमध्येच मला जॉब करायचा असेल तर? अब बोलो, अब बोलो. <laughs> मागायच्या आधीच जॉब नाही देणार सांगतोय आमचा पराग भाऊ. वेरी गुड यार. पहले ही डर गए क्या? बहन अपने ऑफिस में आएगी और जॉब मांगेगी, इस बात से पहले ही मी जॉब देणार नाही असं सांगून मोकळं झालात काय पराग भाई? असू दे की, उसमें क्या है, असू दे. कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
पप्प्याच्या नाही पप्प्याच्या नाही येतात.
<clears throat> शेतकरी असू दे, असू दे, असू दे, चांगली गोष्ट आहे. Very nice. Okay okay, बर बर, ओके. कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी जेवण करून, कधीचं जेवण? दुपारचं की संध्याकाळचं? करा करा, ठीक आहे, ओके फाईन. गोलू गेला तर तुला पण करमत. हो हो, <laughs> नाहीच करमत. तो आता पुढे पुढून मागून नाचला असता, मध्येच स्टँड हलवलं असतं, मध्येच काहीतरी कांड करून गेला असता. तो खरंच तो आला ना, लय मज्जा असते, मज्जा खरं तर. संध्याकाळचं, अच्छा अच्छा. काय जेवण करणार संध्याकाळचं?
इतक्या लवकर 6:30लाच? 6:30ला जेवण करून मग म्हणजे थोड्या वेळाने भूक नाही लागणार का? जय श्रीराम, जय श्रीराम. पूजा मॅम, मी सांगितलं होतं तसं काय केलं का, बघितलं का? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हरिओम हरिओम. जांभ्या काय येत आहेत? छान. लहान मूल पाहिजे. हो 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 पराग, लहान मूल मस्तच असतं. खरं आहे तुझं म्हणणं. जानूने केलं होतं. किती वेळ केलं होतं? बरं ठीक आहे, चालेल चालेल, ओके फाईन. हो, एक तास. अरे वा, एक तास.